Shri Swami Samarth. तुम्हा सगळ्यांच्या आपल्या Swami Sutra Vlogs या चॅनलवर मनापासून स्वागत. स्वामी भक्त हो, आज पुन्हा एकदा तुमच्यासाठी नवीन स्वामी संदेश घेऊन आलेली आहे. आजचा स्वामी संदेश देखील तितकाच महत्त्वाचा ठरणारा आहे, कारण प्रत्येक स्वामी संदेश आपल्याला नवीन काहीतरी शिकवतोच, परंतु अजून स्वामींच्या जवळही घेऊन जातो. आणि जो भक्त स्वामींच्या जवळ असतो त्या भक्ताला कुठल्याही संकटाला, कुठल्याही अडथळ्यांना घाबरण्याची गरज नाही, कारण प्रत्येक संकटाला सामोरं जाण्याची जी ताकद असते ना, ती स्वामी माऊली स्वतः आपल्याला प्रदान करत असतात. हा विश्वास जर तुमचाही असेल तर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहा, कारण फक्त मी सेवेकरी आहे असं म्हणण्यापेक्षा आपण सेवा किती करतो किंवा आपण स्वामींवर विश्वास किती ठेवतो याला जास्त महत्त्व आहे. म्हणूनच स्वामींवर डोळे झाकून विश्वास ठेवा आणि स्वामींचं नाम घ्या. नक्कीच स्वामी प्रत्येक संकटात आपल्याला मार्ग दाखवतील. तर आजचा संदेश तुम्हाला ऐकायचा असेल तर एक छोटंसं काम करा. तुमच्यासमोर तीन फुलं दिसत आहे, त्यापैकी एक फूल तुम्हाला तुमच्यासाठी निवडायचं आहे आणि संदेश जाणून घ्यायचा आहे. तर बघा, तुम्ही तुमच्यासाठीचं फूल निवडलं असेल अशी मी आशा करते आणि संदेश काय आहे तेही सांगते. स्वामी भक्त हो, ज्यांनी दोन नंबरचं फूल निवडलं आहे त्यांना स्वामी काय सांगतात ते बघूया. स्वामी महाराज अशा भक्तांना सांगतात, अरे सरून गेलेलं उगाळू नको, सरून गेलेलं उगाळू नको, भविष्याची चिंता अति जास्त करू नको, भविष्याची चिंता अति जास्त करू नको, वर्तमानाचा मनसोक्त आनंद घे. स्वामी सेवेत तुझा हा देह सदैव राहू दे. अरे आम्ही काहीतरी देतोय म्हणून तू आमच्या मंदिरात येऊ नको, आमच्या जवळ येऊ नको, तर आम्ही तुला खूप काही दिलं आहे अशी मानसिकता ठेवून तू आमच्या जवळ ये. तुझ्या आयुष्यात सगळं चांगलंच होणार आहे आणि अगदी सगळं तुझ्या मनासारखंच होणार आहे एवढी मात्र खात्री बाळग. तू काळजी करू नकोस. कर्माचा फेरा हा उलटा फिरणार आहे. प्रत्येकाला ज्याच्या त्याच्या कर्माची फळं मिळणार आहे. कर्माचा फेरा हा उलटा फिरणार आहे आणि प्रत्येकाला ज्याच्या त्याच्या कर्माची फळं मिळणार आहे. म्हणूनच तू फक्त तुझ्या कर्मांवर लक्ष ठेव, तुझी कर्म चांगले ठेव, बाकी तुझ्यासोबत कोण कसं वागत आहे याचा अतिविचार तू करू नकोस. त्यांच्या कर्माची फळं देण्यासाठी आम्ही समर्थ आहोत, आम्ही सदैव समर्थ आहोत. अरे प्रमाणापेक्षा जास्त सुख आणि प्रमाणापेक्षा जास्त दुःख कधीच कुणाजवळ व्यक्त करायला जाऊ नको. तुला जर तुझं सुख आणि तुला जर तुझं दुःख कुणाजवळ व्यक्त करायचं असेल तर तू ते आमच्यासमोर व्यक्त कर, कारण आम्ही तुला चांगल्या पद्धतीने ओळखतो, पण हे जग मात्र तुझ्या सुखाला नजर लावेल आणि तुझ्या दुःखावर मीठ चोळेल. तुझ्या सुखाला नजर लावेल आणि तुझ्या दुःखावर मीठ चोळेल. आणि तुला दुःख आलंच समजा तरीही घाबरू नकोस. अरे सुखाची किंमत खरी त्यांनाच कळत असते ज्यांनी दुःख हे अगदी जवळून पाहिलेलं असतं. म्हणून जीवनात चांगली वेळ घाम गाळल्याशिवाय कधीच येत नाही हे लक्षात ठेव. इमानदारीने मेहनत केली की तुझं वाईट कधीच होणार नाही. ठरवलं आणि लगेच तुला मिळालं असं जरी झालं नाही ना तरीही थोडा संयम ठेव. अरे हाल होतील पण तुझी हार मात्र आम्ही कधी होऊ देणार नाही. थोडे परिस्थितीसमोर तुझे हाल होतील पण तुझी हार मात्र कधीच होणार नाही याची शाश्वती बाळग. जो माणूस स्वतःच्या परिस्थितीला स्वतःची ताकद बनवतो तो कधीच कमी पडत नाही. म्हणून तुला उशिरा मिळेल पण सर्वोत्तम मिळेल. तुला उशिरा मिळेल पण सर्वोत्तम मिळेल. काळजी करू नकोस, भिवू नकोस, मी सदैव तुझ्या पाठीशी आहे. भिवू नकोस, मी सदैव तुझ्या पाठीशी आहे. स्वामी भक्त हो, आता ज्यांनी एक नंबरचं फूल निवडलं आहे त्यांना स्वामी महाराज काय सांगतात ते जाणून घेऊया. स्वामी महाराज अशा भक्तांना सांगतात, अरे पाठीमागे लागलेली संकटेच तुला पुढे जाण्यासाठी बळ देत असतात, त्यामुळे त्या संकटांना तू घाबरू नकोस. फक्त एक लक्षात ठेव, जमिनीमध्ये जे बी पेरलं जातं ना तेच उगवतं. जे बी पेरलं जातं तेच उगवतं. तुझ्या अंतर्मनामध्ये तू जे विचार सारखे सारखे आणणार तेच तुझ्या आयुष्यात घडत राहणार. म्हणून तुझ्या मनात जे सतत चालू राहणार तेच तुझ्या आयुष्यामध्ये उमटणार. थोडक्यात काय रे, तर थोडक्यात जसे तू विचार करणार तसंच तुझं जीवन घडणार. कारण तूच आहे तुझ्या जीवनाचा शिल्पकार, तूच आहे तुझ्या जीवनाचा शिल्पकार. आता तूच ठरव, तुला सकारात्मक विचार करायचे की नकारात्मक विचार करायचे. कारण जे तू पेरणार आहे तेच उगवणार आहे. म्हणून तुला सांगतोय, नको होऊ तू उदास, मी आहे तुझ्या सदैव आसपास. नको होऊ तू उदास, मी आहे तुझ्या सदैव आसपास. डोळे बंद करून आठव मला, मीच आहे तुझा विश्वास. डोळे बंद करून आठव मला, मीच आहे तुझा विश्वास. अरे अंधार झाल्यावर स्वतःच्या सावल्यासुद्धा साथ सोडतात, तर या स्वार्थी जगाकडून तू काय अपेक्षा करतोस? तू जेव्हा रडतो ना तेव्हा फक्त तुझं एक बोट तुझे अश्रू पुसण्यासाठी पुढे येतं, मात्र आनंदात तुझे दहा बोटं एकत्र येतात आणि तुझ्यासाठी टाळ्या वाजवतात.
जिथे तुझं शरीर अशी वागणूक देत असेल तिथे या लोकांकडून वेगळी अपेक्षा तू का ठेवतोस? म्हणून तुला सांगतोय, तू चुकीचा नाही ना हे तुला ठाऊक आहे ना, तर तू खंबीर राहा आणि आलेल्या संकटाला सामोरं जाताना या ब्रह्मांड नायकाचं नाम घे, कारण हा ब्रह्मांड नायक एकमेव असा आहे जो सदैव तुला एकच सांगेल की भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, भिवू नकोस, मी सदैव तुझ्या पाठीशी आहे. स्वामी भक्त हो, आता ज्यांनी तीन नंबरचं फूल निवडलं त्यांना स्वामी काय सांगतात बघूया. स्वामी महाराज अशा भक्तांना सांगतात, अरे जेव्हा प्रत्येक गोष्ट खटकू लागते, जेव्हा कारण कळत नाही, जेव्हा तुझी चिडचिड होते, तेव्हा समजून जा की आता तुला गरज आहे स्वतःला वेळ देण्याची आणि स्वामींना ओळखण्याची. आयुष्यभर मी तुझा गुरु आहे, मी तुझी आस आहे आणि तू माझा दास आहे, म्हणून मी तुला एकटं कधीच सोडणार नाही. अरे आयुष्यात येणाऱ्या संकटांना तू घाबरण्यापेक्षा तू आमचं नाम घे आणि स्वतःमधील आत्मविश्वास निर्माण कर. जेव्हा तू स्वतःतला आत्मविश्वास निर्माण करतो आणि सोबत तुझ्या या ब्रह्मांड नायकाचं नाम घेतो तेव्हा खऱ्या अर्थाने तू परिपक्व होतोस आणि तेव्हा तुला लढण्याचं बळ आम्ही स्वतः देत असतो. अरे कधी कधी तुझ्या वाट्याला दुःख येतात म्हणून तू खचून जातो, पण हे बघ, तुला जर स्वतःची सावली तयार करायची असेल तर थोडं उन्हात तुला चटके सोसायला जावंच लागेल, कारण दुसऱ्यांच्या सावलीत तू फार काळ आनंदी नाही राहू शकत. अरे जसं फुलपाखराला फुलाशिवाय करमत नाही तसं गुरुला शिष्याशिवाय करमत नाही. आम्हालाही तुझी आठवण येते, आम्हालाही तुझ्या सोबतीची अपेक्षा असते, म्हणून तुला सांगतोय, तू आमचा भक्त आहे तर तू आमच्याकडे ये, आमच्याजवळ मन मोकळं कर. आम्हाला अगदी हक्काने सगळं काही सांगावंसं वाटलं तर नक्कीच तू सगळं काही सांग. आमच्याजवळ रडावंसं वाटलं तर तू नक्कीच रड. आमच्यापासून उठताना फक्त तू हसत मुखाने उठावं एवढीच आमची इच्छा. जेव्हा तू तुझी दुःख आमच्यासमोर मांडतो तेव्हा तुझी सगळी दुःख आम्ही आमच्याकडे घेतो आणि तुला एक प्रकारचा आत्मविश्वास, एक प्रकारचं बळ, एक प्रकारची सकारात्मकता आम्ही तुला देतो आणि खऱ्या अर्थाने तू पुन्हा एकदा तुझ्या आयुष्याला हसत मुखाने सामोरं जातो. तुझ्या अश्रूंची किंमत आम्ही जाणतो रे. तुझे हे अश्रू प्रत्येकासमोर दाखवत जाऊ नको, नाहीतर या फसव्या जगात त्याची खिल्ली उडवल्याशिवाय राहणार नाही. या फसव्या जगात त्याची खिल्ली उडवल्याशिवाय राहणार नाही. म्हणून ह्या फसव्या जगाशी नातं जोडण्यापेक्षा तू आमच्याशी नातं निर्माण कर आणि जेव्हा तू आमच्याशी विश्वासाचं नातं निर्माण करतो तेव्हा आम्ही तुला एकच सांगतो, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, भिवू नकोस, मी सदैव तुझ्या पाठीशी आहे.
स्वामी भक्त हो, आजचा स्वामी संदेश तुम्ही ऐकला असेल तर नक्कीच संदेश कसा वाटला हे कमेंट करून नक्कीच कळवा. त्यासोबतच तुम्ही कुठल्या नंबरचं फूल निवडलं होतं हे देखील सांगा. पुन्हा भेटूया नवीन स्वामी संदेश घेऊन. तोपर्यंत स्वस्थ रहा, मस्त रहा आणि आपले स्वामी संदेश ऐकत रहा. धन्यवाद.